हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, छान अशी दिवसाची छान मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज म्हटलं चला, कणिक सॉफ्ट होण्यासाठी किंवा आपण चपाती सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यासाठी पीठ आम्ही कसं भिजवतो. तर काय असतं ना की चपाती सॉफ्ट होण्यासाठी पीठ भिजवणं, व्यवस्थित भिजणं खूप जरुरी असतं, खूप इम्पॉर्टंट असतं. तर तेच आमच्या पद्धतीने आम्ही कसं पीठ भिजवतो चपाती दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी. तिथे एका ताटामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकले, थोडंसं तेल टाकले, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि काय आहे ना की पीठ लवकर मळून होण्यासाठी एक ट्रिक सांगते की खोलगट भांडं घ्यायचं. आता माझं काय आहे की खोलगट भांडे आहे ना सगळं नेमकं धुवायला आहेत आणि मी घाईघाई इथं एका ताटामध्येच घेतलेलं आहे आणि थोडंसंच पीठ मळायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं बाहेरून धुवून आणूपर्यंत त्याच्यातच घ्या. आता ज्या ताईंना घाई असते किंवा पीठ पटकन मळायचं असलं ना तर एखादं खोलगट जो डोंगा असतो, कटोरा असतं ना, ते घ्यायचं. त्याच्यामध्ये अतिशय पटकन पीठ मळून होतं. जागेवरती पीठ असतं ना, कढई घेतली थोडीशी खोलगट साईडची, तरी पण मला कधी कधी नाही भांडं मिळालं तर कढईसुद्धा मी घेत असते पटकन इमर्जन्सीमध्ये मोठी. तर त्याच्यामध्ये पहा सगळं पाणी, मीठ आणि तेल मिक्स करून घेतलं. आणि आता जसं आपण रेग्युलर पीठ मळतो तसं आजकाल पीठ मळण्याचे हे निघलेले आहेत, मशीन निघलेले आहेत, पण त्याच्यामध्ये चपात्या काही व्यवस्थित होत नाही. मी एकदा घेतलं पण होतं ते पीठ मळायची मशीन, पण मला काही ती आवडली नाही. त्याच्यामध्ये चपात्या वगैरे व्यवस्थित होत नाहीत, ते पीठ वेगळ्याच पद्धतीचं, म्हणजे चपातीला हाताने मळण्यात जी टेस्ट येते आणि जो मऊ लुसलुशीतपणा येतो ना तसं तो मशीनमध्ये येत नाही असं मला जाणवलं. मी एक 2.5 ते 3 वर्षापूर्वी घेतली होती, एक 8 दिवस वापरली आणि त्यानंतर मग मला ते कुठंतरी वाटलं की नाही आणि नाही व्यवस्थित चपात्या होत, कडक होतात दिवसभर. मग मी ते ठेवून दिली, तशीच पडलेली आहे स्टोअर रूममध्ये, मी त्याचा वापर अजिबात करत नाही. तर अशा पद्धतीने पहा. आणि एक दुसरी एक इम्पॉर्टंट ट्रिक की पीठ हे ना थोडंसं लूज झालं पाहिजे. आपण पुरीला जसं कडक पीठ मळतो ना तसं चपातीला नाही मळत आम्ही, थोडंसं मऊ मळतो. थोडंसं लूज आणि पातळ पीठ मळलेलं असलं ना की चपाती आपली व्यवस्थित होते. आणि चपाती मऊ लुसलुशीत करायची म्हणलं की पीठ मळायला मेहनत लागतेच. असं नाही की घेतलं 2 मिनिटात मळलं, नाही, व्यवस्थित मळून मळून घ्यायचं पीठ. एक चांगलं 15 ते 20 मिनटं त्याला डब्यामध्ये झाकून आम्ही भिजू देत असतो आणि त्याच्यानंतर त्या चपात्या बनवायला घेत असतो. तर पुरीचं पीठ काय असतं की आपल्याला पुरीनी तेल शोषून न घेण्यासाठी पुरीचं पीठ आपल्याला कडक असं मळावं लागतं, म्हणजे निब्बर मळावं लागतं, कडक कडक पीठ मळल्याने काय होतं की तेल शोषून घेत नाही पुरी. आणि त्याच्याचबरोबर पुरीचं पीठ मळताना त्याच्यामध्ये 1 चमचा साखर आणि थोडंसं तेल टाकायचं. त्याने काय होतं, पुरी फुगते, टेस्टलाही छान लागते आणि त्याचबरोबर कमी प्रमाणात तेल शोषून घेते. नक्की ट्राय करून पाहताय, हा प्रयोग छान आहे. 1 चमचा साखर आणि 1 चमचाभर तेल टाकायचं पुरीचं पीठ आपण ज्यावेळेस मळतो त्यावेळेस. आता हे चपातीसाठी छान असं मऊ लुसलुशीत पीठ मळून झालंय. याला आता एक 20 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे हॉटपॉटमध्ये. त्यानंतर याची चपाती बनवायला घेणार आहे. ट्राय करून पाहताय, मऊ लुसलुशीत छान चपात्या होण्यासाठी ही एक आम्ही जी फॉलो करतो ती ट्रिक आहे. आज म्हटलं चला फर्निचर थोडंसं क्लीन करावं. तर आमच्या घरातलं जे पण फर्निचर आहे वुडनचं, ते क्लीन करण्यासाठी आम्ही काय करतो, तर 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा इथं तेल घेतलेलं आहे. तर शक्यतो ऑलिव्ह ऑइल घ्या असेल तर घरामध्ये. ऑलिव्ह ऑइलनी छान थोडीशी एक शाईन मारते, पण आता ऑलिव्ह ऑइल इथं नाही आहे म्हणून मी साधं रिफाईंड ऑइलच यूज केलेलं आहे. तर छोटे 3 चमचे मी घेतले आणि व्हिनेगर इथं 2 चमचे टाकलेले आहे. एक एक चमचा घेतलं तरी चालेल, फर्निचर खराब घरामध्ये कमी असेल तर. पण आता आमचं बरंचसं फर्निचर आहे त्याच्यामुळं मग मी इथं थोडंसं प्रमाण वाढवले. तर आता एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती हे लिक्विड हे सोल्युशन टाकून घेते आणि अगोदर कोरड्या फडक्याने याच्यावरची धूळ वगैरे सगळी काढून घेतली आणि छान असं आता पुसून घेत आहे. पहा सगळी फर्निचर छान एक चमक मारतं फर्निचर चांगलं, कारण याच्यामध्ये तेल आहे. असं नाही की तेल आहे म्हणून धूळ वगैरे बसते, नाही, ते सुकून जातं, पण एक चांगली चमक मारते. ट्राय करून पहा. फक्त हे वुडनच्याच फर्निचरमध्ये आहे, जे दुसरं शायनेबल ग्लासचं मिररचं फर्निचर असतं त्याच्यासाठी अजिबात नाही आहे. आता आमच्या घरामध्ये 2 टाईपचं फर्निचर आहे. ट्रॉल्या वगैरेला हे आम्ही वापरत नाही कारण त्याला डाग पडू शकतात. हे फक्त जे वुडनचं दरवाजे जे आहे ना तिथंच यांनी आम्ही क्लीन करून घेणार आहोत. तर ज्यांच्या घरामध्ये असं फर्निचर आहे ट्राय करून पाहू शकता. छान असं शाईन मारतं फर्निचर, फरक पडतो. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आफ्टर बिफोर पण कसं दिसतंय तुम्हाला जवळून दाखवते मी. आता हे इकडचा भाग पुसलेला नाही आहे आणि इकडचा भाग स्वाती पुसते, तर भरपूर असा फरक यांनी जाणवतो. अगदी 1 सेकंदसुद्धा लागत नाही हे बनवण्यासाठी. आणि व्हिनेगर एक क्लिनिंगचं काम करत असतं. व्हिनेगर जे आहे ते भरपूर प्रमाणात आपण फ्रीज साफ करण्यासाठी सुद्धा आम्ही याचा उपयोग करतो. घरातले जे कोणे असतात, जे मळालेले काने कोपरे, ते साफ करण्यासाठी सुद्धा व्हिनेगरचा वापर आम्ही करतो. बऱ्याच ते पाहत असतील, बऱ्याच आमच्या क्लिनिंग टिप्समध्ये व्हिनेगरचा यूज आम्ही केलेला असतो, कारण ते इफेक्टिव्ह आहे क्लीन करण्यासाठी. फ्रीज क्लीन करण्यासाठी सुद्धा व्हिनेगर आणि सोडा याने सुद्धा पांढरं शुभ्र फ्रीज निघतं. आतून जर क्लीन करायचं असेल तर फ्रीजमधला जो पण काही अन्नाचा वास असतो, अन्नपदार्थांचा वास, तो सुद्धा व्हिनेगरने जातो. अगदी 8 दिवसातून एकदा जरी आपण सोडा आणि व्हिनेगरने फ्रीज आतमधनं कॉटनच्या कपड्याने किंवा मग जे सॉफ्ट स्क्रबर असतं त्यांनी जरी घासलं ना तर फ्रीजमध्ये वास तर राहत नाही. त्याचबरोबर फ्रीज पांढरं शुभ्र, जे पिवळे डाग वगैरे असतात साईडला ते निघत नाहीत, ते डाग वगैरे सगळे जातात. ट्राय करून पाहू शकता ताईंनो. आम्ही एका ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं, त्यानंतर बऱ्याच ताईंनी ते ट्राय केलं.
तर चला सगळं आवरलंय आणि काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, म्हणलं चला त्या काही गोष्टी शेअर करू.
तर बऱ्याच दिवसापासून ना शुगरच्या औषधाबद्दल 2-3 वेळा आम्ही व्हिडिओमध्ये आपल्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. बऱ्याच लोकांना त्याचा छान असा रिझल्ट सुद्धा मिळालेला आहे आणि काय म्हणतात त्याचे आशीर्वाद सुद्धा त्या काकू मावशी दादांनी आम्हाला दिलेले आहेत.
तर हे पहा, आम्हाला जे माहिती असतं, ज्याचा आम्हाला फरक पडलेला असतो किंवा आमच्या आढळण्यात आलेलं असतं, ते नक्की आम्ही एकदम यादी म्हणजे सांगतो की हा याचा फरक आम्हाला पडलेला आहे आणि आमच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही ट्राय करताय, ही एक मोठी खूप याची गोष्ट आहे आमच्यासाठी.
हो, कारण की आम्ही PCOD वरती पण सोल्युशन सांगितलं तर त्या बघा त्या दिवशी ज्या लाईव्ह मध्ये ज्या ताई होत्या त्यांनी स्वतः ऐकले. एका ताईंना म्हणजे आम्ही जे उपाय सांगितला त्यांनी बऱ्याच दिवस झाले त्यांना प्रेग्नन्सी कन्सिव्ह होत नव्हती, तर त्यांना ती सुद्धा झालेली आहे.
म्हणजे 2-3 जणींना झालंय असं.
आणि याच्या अगोदर पण हो म्हणजे असं 3 ताईंना म्हणजे फायदा झालेला आहे त्या गोष्टीचा.
हो,
तर खूप आनंदाची गोष्ट आहे ही की आमच्या सांगण्यावरून जर त्यांचं पूर्ण आयुष्य सोन्यासारखं झालंय तर याच्या पलीकडं म्हणजे दुसरं काहीच नाही मोठं.
आनंदाची गोष्ट आमच्यासाठी काहीच नाही. तर ते शुगरच्या औषधाबद्दल कंटिन्यू म्हणजे एक दोन एक दोन कमेंट्स येतातच डेली. कुणी जर म्हणलं ना की आम्हाला फरक पडलाय तर ती कमेंट्स शक्यतो सगळेजण वाचतात. कमेंट्स वाचण्यावर सगळ्यांचं हे असतं. तर मग शक्यतो लोक ब्लॉगपेक्षा कमेंट्स वाचण्यावर भरोसा ठेवतात जास्त आणि कमेंट्स पाहूनच एखाद्याचा ब्लॉग जज करतात की यांचं चॅनल कसं आहे. तर मग कंटिन्यू रोजचे त्याच्यामध्ये असतातच की ताई कसं होतं औषध, काय होतं. तर आता बऱ्याच ताईंना काय आहे की कन्फ्युजन आहे. कालपराच्या व्हिडिओ खाली एक अशी कमेंट होती की ताई मला शहाजिरेत दिले शॉपमध्ये गेल्याच्या नंतर, आणि कुणी म्हणतं काय, कुणी म्हणतं काय, कोडे कडू किराईत काय. तर बऱ्याच लोकांचं त्या औषधाबद्दल बऱ्याच काकूंचं काकांचं कन्फ्युजन आहे की ते औषध नेमकं काय आहे आणि ते भेटतं कुठं, काय कुठं. तर आता आज किंवा उद्या एवढ्या 2-3 दिवसात ना मी मम्मीच्या तिथं गेले ना ते औषध तुम्हाला पर्सनली मी दाखवते कसं असतं. त्या जिऱ्यासारखं नसतं ताईंनो, ते एक प्रकारचा हा काढ
ते काड्या असतात अशा गवतासारख्या काड्या असतात, पण त्याला नाव तसं जिरे आहे, पण त्याचा 100% मी म्हणते 1001% त्याचा रिझल्ट आहे. बऱ्याच जणांना रिझल्ट पडलाय सुद्धा आमच्या सांगण्यावरून आणि म्हणजे त्याचा 100% रिझल्ट आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केले.
आणि हो आणि खूप साऱ्या ताई म्हणजे त्या दिवशी इतकं वाईट वाटलं ना म्हणजे वाचून की म्हणजे माझ्या मुलीला, लहान मुलीला शुगर आहे ताई, प्लीज मला ते औषध सांगा. तर ते मला असं वाटतं ना ते स्वतः आम्ही दुकानात जाऊन त्याला काय म्हणतात ते एखाद्या दिवशी वेळ काढून ना, सपोज त्याचं दुसरं आणखी दुसऱ्या भागात काय नाव आहे ते दुकानदाराला स्पेशली विचारून आम्ही ते औषध तुमच्याशी नक्कीच शेअर करू. कारण हा एक असा आजार आहे ना की खूप अवघड आहे त्या आजाराचं, मी स्वतः पाहिलेलं आहे.
म्हणजे 80 ते 85% म्हणजे अनुभवायला लागलाय तो, म्हणजे प्रत्येक घरोघरी एखाद्या दोन माणसांना आहे.
म्हणजे आता आम्ही सांगितल्याच्या नंतर ना खूप जणांनी ट्राय केला आणि खूप लोकांना त्याचा फरक पडलाय. म्हणजे आमच्याच घरामध्ये 2-3 मेंबर असे आहेत, माझी मम्मी, माझा चुलत भाऊ, 500-500 शुगर असलेले त्यांच्यावर 200 वर आलेले आहेत. दोन दोन गोळ्या जे घेत होते ते एक एक गोळीवर आलेले आहेत.
150.
तर मग ज्यांनी ट्राय केले, आजच्या व्हिडिओ जर बघत असाल कुणी ताई, काका, मावशी आणि त्यांना फरक पडला असेल तर नक्कीच व्हिडिओ खाली कमेंट टाका. ताई, जेणेकरून काय होतं की तुमच्या कमेंट्स वाचल्याच्या नंतर आणखी लोकांना म्हणजे लोक एक मोटिवेट होतात, हा नाही आपण पण करून पाहावं, यांना फरक पडला ना तर आपल्याला पण पडू शकतो.
हो, आणि जरी तुम्हाला नसल तरी पण ज्याला आहे त्यांना शेअर करा तुम्ही प्लीज, कारण याचा हा
हा, त्यांना तोंडी पण सांगू शकता, नाही शेअर करता आलं तुम्ही तर ह्या औषधाचं नाव तर एवढ्या दोन चार किंवा 4-5 जसं आम्हाला पॉसिबल होईल तसं आम्ही मम्मीच्या घरी असलं ते औषध तिथं किंवा मग शॉपमध्ये जाऊन तुम्हाला प्रत्यक्षात दाखवू आम्ही की त्या औषधाला काय म्हणतात, कसं, कितीचं मिळतं, कुठं मिळतं, ही सगळी डिटेल देऊ आम्ही. वेळात वेळ काढून त्या शॉपमध्ये जाऊ आम्ही.
आणि बाकी काय अडचण असेल ह्या याच्यावरती पण कृपया करून काहीही खाऊ नका. काही ताई म्हणलं ताई मला शहाजिरीत दिले, काही ताई म्हणलं मला वेगळंच काहीतरी दिलं, तर थोडंसं थांबा 2-3 दिवस आणि तेच औषध आहे का कन्फर्म करा आणि त्याच्यानंतरच खायला सुरू करा. उगाच सांगितले आणि कोणत्या दुकानदाराने काहीही देईन तर तुम्ही ते खाऊ नका प्लीज. औषध कन्फर्म करा की कडू जिरे हेच आहेत का, आम्ही जे म्हणतोय तेच आहेत का, त्याच्यानंतरच खा, फरक 100% पडतो.
तर त्याच्यानंतर आम्ही जसं की नोटीस करत आलोय बऱ्याच दिवसापासून, आता एखाद्या वेळेस व्हिडिओला खाडा होतो मान्य आहे, म्हणजे आम्हाला पण लोड असला एका दिवशी व्हिडिओ बनवायला नाही भेटत टाईम, तर मग त्या दिवशी म्हणजे राहूनच जातं, कितीही प्रयत्न केला ना तरी पण ती गोष्ट नाही होत. मग त्या दिवशी आम्ही, आणि त्यातली त्यात आमच्या इथं नेटवर्क प्रॉब्लेम, त्या दिवशी व्हिडिओ नाही येत. आणि बऱ्याच दिवसापासून
म्हणजे जरी पण आम्ही वायफाय बसवलं पण इन्व्हर्टरचं पण कधी कधी लाईट 2-2 3-3 दिवस नसली ना की इन्व्हर्टर पण चालत नाही आणि ते इन्व्हर्टरवरच आहे वायफाय, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम नेटवर्क इश्यूचा आम्हाला येतोच.
तर चला मला हे म्हणायचंय की सरासर एक महिना होत आलाय आम्हाला, की जसं की तुम्ही आपला ज्वेलरीचा बिझनेस तर एक 4 महिन्यापासून कंटिन्यू छान असा चाललाय, तुम्ही तुमच्या सगळ्यांचे एवढे छान आशीर्वाद आहेत, सपोर्टिव्ह सगळेजण आहात, त्यात तुमच्या आशीर्वादाने ते चाललाच आहे. त्याचबरोबर एक महिन्यापासून आपण तुमच्या बऱ्याच ताई आम्हाला म्हणत होत्या की ताई साड्यांचं कलेक्शन, साड्यांचं कलेक्शन, तो सुद्धा बिझनेस आपण सुरू केला तुमच्यापर्यंत.
म्हणजे याचं काय आमच्या डोक्यात पण नव्हतं कुठल्याही बिझनेसचं. आम्ही एक नॉर्मल गृहिणी आहोत दोघीही, पण एक काहीतरी करायची, काहीतरी हे करायची आमच्या ते पहिल्यापासून जिद्द आहे. तर मग तुम्हीच लोकांनी आम्हाला मोटिवेट केलं. आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतल्या बऱ्याच ताई म्हटल्या तुम्हीच म्हणजे हे बिझनेस करण्यासाठी आम्हाला मोटिवेशन्स दिल्या, मोटिवेट केलं आणि त्यालाच आम्ही म्हणजे मोटिवेट होऊनच आम्ही हे सगळं सुरू केलं.
तर मग आता एक जवळजवळ एक महिना होत आला, 15-20 दिवस झाले, एक महिन्यापासून आपण बिझनेस सुरू केला, छान असा सपोर्ट पण आहे तुम्हाला. तर मग एक 15-20 दिवसापासून म्हणजे काय झालंय काय माहित नाही बरं का, पण ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू वाटली सगळ्या ताईंनो.
आता काय आहे की ताईंनो, बऱ्याच ताई म्हणतात की बिझनेस याच्यामध्ये शेअर करत जाऊ नका. बिझनेस आपण काही याच्यामध्ये शेअर करतच नाही. अगोदर स्टार्टिंगला ह्या चॅनलवरती करत होता, आता नाही करत आपण. तर बिझनेस सुद्धा आमच्या एक डेली रुटीनचा पार्टच आहे ताईंनो, बरोबर की नाही? तुम्ही काय बघताय रोज आमचं डेली रुटीन बघताय, तो पण आमचा एक डेली रुटीनचा पार्टच आहे ना. त्याच्याबद्दल जर आम्ही काही बोललो तर काही लोकांना त्याचा भरपूर त्रास होतोय, तो का होतोय मला काही समजत नाहीये. आणि शक्यतो आम्ही अवॉइडच करतो की ह्या चॅनलवरती त्याच्याबद्दल काहीही बोलायचं, म्हणजे त्याचा काहीच आम्ही विषय ह्या चॅनलवरती सध्या घेत नाहीये. तर काय असेल ते तिकडं, तरी सुद्धा इकडं तिकडं बऱ्याचशा अशा निगेटिव्ह लोक कमेंट्स करतायत, मग ते का करतायत काय समजत नाहीये.
तर बऱ्याचशा म्हणजे एक 15 दिवस झाले रोज म्हणलं तरी पण एक दोन एक दोन अशा कमेंट्स असतातच. कमेंट्स काय की पैसा कमवायला लागल्यात, लय पैसा, एवढा पैसा कमवून काय उपयोग का, असं नाही का, हा
पैसे छापायला लागल्यात, एवढे पैसे छापू नका, लोकांना फसवू नका.
हा
तर लोकांना फसवण्याचं इथं काय हे आहे, एखाद्या गरीबाला टाकून द्यायचं, म्हणजे अशा काही ना काही आम्ही किती कमेंट्स उडवणार आहेत आणि त्याच्यावरती तर आम्ही 24 तास नाहीये की कमेंट्स वाचून उडवत बसायचं. तर मला असं म्हणायचंय की आपण ज्यावेळेस ना आपल्या कितीही कोणाकडे असलं तरी पण आहे ना, आपण ज्या वेळेस आपल्या करोडोच्या घराच्या उंबऱ्यातून आपल्या लाखाच्या गाडीमध्ये बसतो, ठीक आहे, त्यावेळेस जे बाहेरचे लोक असतात ना ते आपल्याला आपलं शिक्षण विचारित नाही, ठीक आहे. आपण साधे जरी फुटपाथवरचे कपडे जरी घातलेले असले ना तरी पण त्या लोकांना ते ब्रँडेड वाटतात, बाहेरच्या लोकांना, आपल्याकडे जर पैसा असेल तर. आणि मेन एक दुसरी गोष्ट, कुठं आपण बाहेर गेलो, आपण खाली जरी जेवायला बसलो ना तर लोक आपल्याला आड आणि देहाती नाही समजत बरं का. लोक आपल्याला हे समजतात की हा याचा मोठेपणा आहे आणि हा व्यक्ती किती चांगला आहे, एवढा पैसा असून सुद्धा तो खाली बसलाय. तर इम्पॉर्टंट आहे, पैसा इम्पॉर्टंट आहे, नाही असं नाही. तुमच्यात जर करण्याची जिद्द हिंमत जर असेल तुम्ही खोला युट्यूब चॅनल, तुम्ही पण करा बिझनेस, कुणी काय नाही म्हणत नाही तुम्हाला. तुमच्यात जर कष्ट करायची हिंमत असेल तर तुम्ही करू शकता ना. पण उगाचच कुणाला निगेटिव्ह कमेंट्स करून मागं खेचण्याचा प्रयत्न करायचा, माणूस कुठपर्यंत लक्ष देणार नाही.
हो.
एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, रोजच काय तुमचा आमचा संबंध काय निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांचा. हा ते मला माहिती आहे, आपल्या फॅमिली फ्रेंड सराउंडिंग मधलेच असणार आहे, तर कारण बाहेर
आणि जरी फॅमिली फ्रेंड सराउंडिंग जरी नसले तरी काही लोकांना लई पोट दुखतंय, काय दुख होतंय नेमकं काय कळत नाही. पण याच्या मागचं आमचं कष्ट म्हणजे दिसत नाहीयेत. मेन म्हणजे हे जसं की आम्ही सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो मैत्रिणीसारख्या, तसंच म्हणले ही सुद्धा गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. आम्ही रात्रीचं 2-2 3-3 वाजता झोपतोय, पहाटे 5ला उठतोय, 6ला उठतोय, रात्रीचं म्हणजे एवढं कष्ट करतोय म्हणजे त्याच्या मागचं काहीतरी रिझन आहे ना. फ्रीमध्ये असं थोडी ना कुणाला म्हणजे बिझनेस कुणाचा पुढं जाईल, पण कष्ट केले तर तिथं लक्ष्मी आहे ना. पण का पोट दुखतंय ते समजत नाहीये.
आहेत भरपूर, हा भरपूर लोक आहेत, थोडाफार करतात, स्टॉप होतं, पण नाही चांगला रिस्पॉन्स मिळतोय, कारण आमच्या कष्टाने आम्हाला मिळतोय. तर इथं दुखायचं काही कोणाचा प्रश्नच नाही ना. पैसे छापताय म्हणजे काय, मशीन नसती कोणत्या प्रकारची पैशाची.
याच्या ही मशीन असती फक्त, ही मनगटी ना, ही मशीन असती फक्त.
कष्ट,
फक्त म्हणायचं एवढंच आम्हाला का पण काम भेटतंय काय, कारण एवढ्या तुमच्या पॉझिटिव्ह छान छान कमेंट्स येतात, त्याच्यानुसार जर आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय तर मग असं बोलून भेटतंय काय नेमकं, पैसा छापताय. अरे तुम्ही पण चॅनल खोला, तुम्ही पण व्हिडिओज टाका, तुम्ही पण व्ह्यूज छापा, चांगले कंटेंट द्या लोकांना, काहीतरी बिझनेस करा.
जागा, रात्र रात्रभर जागा, आळस सोडून द्या. भरपूर तुम्ही पण पुढे जाताना उगाच एखादा पुढे चाललंय आणि त्याला काहीतरी वाईट वक्त बोलून मागं खेचायचं, मागं तर आम्ही येणार नाही. आम्ही पुढे निघलो ना, आमच्या घरच्यांची सगळ्यांची मेंटॅलिटी, पुढे निघला की मागं वळून पाहायचं नाही. कुणी कितीही प्रयत्न केला ना, कारण कुंत्रा भुकतो आपण त्याला हाड म्हणून पुढे जातो. तर कुणी कितीही काही कमेंट केला ना त्याच्यावर आमचा काहीच फरक होणार नाही, पण गप्प कव्हर बसायचं. आता इथनं पुढे काय करायचं, ती निगेटिव्ह कमेंट्स आल्या ना डिलीट नाही करायचे, पिन करत जायच्या.
पण तेच ना.
लोकांना पण कळू दे की कशा म्हणजे जे चांगले आहेत ना आपले फॅमिलीतले लोक, त्यांना पण कळू दे ना की काय काय लोकांची नीतिमत्ता प्रवृत्ती किती खराब असते
हो, आणि काही लोक मुद्दाम म्हणतात की तुम्ही फसवताय लोकांना. इथून मागं तुम्ही म्हणले की आम्ही ऑनलाईन शॉपिंग करत नाही, आता स्वतः शॉपिंग स्वतःच ऑनलाईन सेल करून लोकांना फसवतात.
लोकांना.
आता आज हा व्हिडिओ ज्या ज्या ताई बघतात किती जणींनी आमच्याकडून साड्या मागवल्यात आणि ज्वेलरी मागवली आणि आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये काय फसवलं हे तुम्हीच फक्त कमेंट करून खाली सांगा.
ज्वेलरी मागवली,
ठीक आहे, मान्य आहे, एखादा पीस आपले 500 500 600 एका एका पॅटर्नमध्ये 400 400 4 500 500 पॅटर्न येतात ताईंनो. एखादा पीस असला खराब असला डॅमेज तर मान्य आहे, ऍक्सेप्टेड आहे का कशामध्ये तरी थोडीफार चूक निघतीच, तर बाकीच्या गोष्टी तर वेगळ्यात राहिल्या.
त्याचं आम्ही रिफंड करतो किंवा मग त्याचं काही पार्सल असेल ते रिटर्न म्हणजे आम्ही हे करून त्यांना दुसरं देतो.
पण हा,
पण आतापर्यंत असं कुणाला आम्ही फसवलेलं नाहीये.
आणि फसवलं असतं तर देव वरती बघणार आहे ना. जिथं जो माणूस हरामाचा पैसा खातो ना तो कधीच म्हणजे वरती येत नाही आणि त्याला हरामाचा पैसा कधी पचत पण नाही. पण हे जे आहे ना ते सगळं म्हणजे कष्ट करूनच आहे. रात्री आम्ही 2-2 3-3 वाजूसपर्यंत जागूसपर्यंत ही एक रिस्पॉन्सिबिलिटी असती. समोरच्या माणसाचं जर आपण 500 रुपये जरी घेतले ना तर आमची तळमळ असती की त्या माणसाचं पार्सल त्याच्यापर्यंत कधी पोहोचल. म्हणजे इतकं आम्ही यांनी म्हणजे हे करतोय, पण लोकांना त्याचा काय प्रॉब्लेम होतोय हेच कळत नाही.
त्यांना फक्त वाटतंय पैसे छापताय, अरे कसे छापताय ते नका बघू तुम्ही, फक्त निगेटिव्ह, फक्त तुम्ही ते निगेटिव्ह कमेंट करायचे, तुम्ही पण करा कष्ट, तुम्ही पण छापा ना.
तुम्ही त्याच्या मागचं कष्ट बघा ना.
काय बोलणं, काय कुणाला आपण काय बोलतोय याचं तरी भान ठेवा ना, काय त्याच्यातून फायदा काय मिळतोय तुम्हाला.
पैसे छापायच्या चक्करमध्ये काही पण करताय, काही बिझनेस उभा केलाय, पैसे छापायच्या चक्करमध्ये काही पण टायटल टाकायचं, काही पण व्हिडिओ करायचे. अरे कस तुम्हाला माहिती आहे आम्ही काय व्हिडिओ करतो आणि काय नाही, आमच्या घरच्यांना माहिती, इवन ती रोशनी बबलू कामाला आली त्यांना सुद्धा माहिती आहे आम्ही रात्री झोपतोय कितीला आणि उठतोय कितीला. कारण कष्ट केले तरच काहीतरी होऊ शकतंय, रात्रंदिवस एक केला तरच काहीतरी होऊ शकतंय. असं बसून आणि कुणाला बोलून म्हणून या गोष्टी कधीच साध्य होत नसतात. तर ह्या गोष्टीचं म्हणजे कुठेतरी रोज तेच रोज तेच 2-3 2-3 आहेतच. ज्या चांगल्या करणाऱ्या चांगल्या कमेंट करणाऱ्या ताई दादा काकू काकू काका काकू होतेत का, तेच आज निगेटिव्ह कमेंट करायला लागले. परंतु का? कारण आम्ही करतोय कष्ट, आम्ही मेहनत तेवढी करतोय, त्याच्यामुळे आज एवढं येतंय. पण नाही मेहनत केली तर कशाला काय होईल? पण म्हणजे हे का होतंय, हा प्रकार का होतोय हे मला म्हणायचंय.
आम्हालाच नेमकं कळेना का झालंय, का असं व्हायला लागलं. कारण आपण एवढ्या दिवसाचं आपल्या चॅनल आपल्या आम्हाला कधी पण एक सुद्धा निगेटिव्ह कमेंट आतापर्यंत आली नाही. थोडंफार एखादा आता ब्लॉगिंगचं चॅनल आहे, थोडंफार एखादं चालूच असतं, पण इतक्या अशा कंटिन्यू नाही, इतक्या अशा कंटिन्युअसली आलेल्या नव्हत्या.
निगेटिव्ह जरी आली तरी आम्ही कधी पण पॉझिटिव्ह मध्ये घेतो.
हो,
का असं वाटतं नको आपल्या ब्लॉगिंगच्या चॅनलमध्ये आपल्या ताई निगेटिव्ह ब्लॉग नको, आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष पण देत नाही.
निगेटिव्ह ब्लॉग नको. हा,
उलट कुणी काही सांगितलं तरी आम्ही म्हणतो ठीक आहे आम्ही तसं करू, कारण की कुणी काहीतरी सांगते म्हणल्यावर ते अनुभवी व्यक्ती असतो, त्याच्याकडून काहीतरी आपल्याला शिकायला भेटतं, आम्ही ते स्वतःहून करण्याचा प्रयत्न करतो. हे पण म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही पॉझिटिव्ह घेतो, निगेटिव्ह कधी ब्लॉगमध्ये घेत नाही कोणत्या गोष्टी.
पैसा छापून मेल्यावर संघ नेणार आहेत का? मेल्यावर कोणी संघ नेत नाही. 1 रुपयाचा ठोकळा सुद्धा तो जळत नाही, जागेवरती जातो. जो कपाळाला लावतात ना तो सुद्धा कुणीच नेत नाही.
जन्माला आल्यावर पण संग आणत नाही, मेल्यावर पण नेत नाही. ठीक आहे, तुम्ही नेत नाही आणि आम्ही पण नेणार नाही. पण जसं मी सांगितलं ना अगोदर की आपल्या करोडोच्या घरातून आपण जेव्हा लाखाच्या गाडीत बसतो ना, तेव्हा लोक आपल्याला आपलं शिक्षण विचारित नाही, आपले कपडे आपल्याला जज करीत नाही. आपण साधे जरी कपडे घातले तरी त्यांचे तरी नाही ब्रँडेडच असेल, साधी जरी 100 रुपये चप्पल असले तरी म्हणतात नाही ब्रँडेड असणार आहे. जसं की एक हे असती, एक व्हॅल्यू असती, असं नाहीये.
आणि हे मेन म्हणजे
आणि ती व्हॅल्यू आपल्याला आपल्या कष्टाने मिळती, तर हे लक्षात ठेवा. कुणी संघ नेत नाही, आम्ही पण संघ नेणार नाही. आणि जे निगेटिव्ह कमेंट करतात ना ते पण संघ नेणार नाही. पण बोलून कोणाला काय मिळतं, वाचा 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 काही पण बोलायचं, काही कमेंट करायचं, काय मिळतं मला तेच कळत नाही. असे मेंटॅलिटीचे लोक कुठून येतात? मी म्हणते अशा लोकांनी आमचे ब्लॉग पाहावाच नाही सरळ.
हा, कृपया करून हात जोडून विनंती आहे, अशा लोकांनी आमचे व्हिडिओच पाहावा नाही, कारण की हा,
हा, पण ते मुद्दाम बघतील, ते मुद्दाम बघतात, जाणारे तर मुद्दाम बघतात.
कारण आमच्याच्याने जेवढं होतंय जेवढं हे करतोय, एक दिवस आमचा व्हिडिओ नाही आला तरी पण कितीतरी ताईंला जेवण जात नाही, कुणाला करमत नाही, कुणाला हरवल्या हरवल्यासारखं वाटतंय. काही ताईंना विचारा ज्यांनी आपल्याकडे ऑर्डर केला, रात्रीचं 1-1 1.5-1.5 वाजता त्या ताईंनी मेसेज टाकलं की ताई तुम्ही किती मेहनती, तुम्ही अजून सुद्धा ऑनलाईन आहे, अजून सुद्धा तुमचं काम चाललंय. त्या ताई व्हिडिओ पाहत असतील तर नक्की कमेंट करून सांगा ताई की काय आणि काय नाही.
2-3 ताईंचे हा पाहत असतील. तुमच्या मेहनतीला सलाम येत म्हणल्या ताई, तुम्ही रात्रीचे 1:30 वाजले आणि तुम्ही आता पण काम करतायत. ऑनलाईन त्यांचा मेसेज आलता, कारण दिवसभरचे पेमेंट आलेले 12-12 वाजेपर्यंत पेमेंट बायका टाकून जातात, हा त्यांचा विश्वास आहे. कुणी कोणाला 100 रुपये सुद्धा ऑनलाईन टाकत नाही. ठीक आहे, अशा काही ताई आहेत ना की पेमेंट टाकून डायरेक्ट निवांत, स्क्रीनशॉट नाही काय नाही, कारण त्यांचा भरोसा आहे म्हणूनच टाकता येतं. तर ती सगळी आमच्यावर जबाबदारी असते की 12च्या नंतर आम्ही जवळजवळ 1-1.5 घंटा ते सगळं काढतो, साईडला नोट करतो, कारण सगळं काही स्टाफवरती सोडून जमत नाही. स्टाफ तरी आपल्या 24 घंटे कव्हर राहणार आहे, कोण काम करणार?
कोण काम कोण नाही करू शकत ना, दिवसाचे 24 घंटे कोणी नाही करू शकत. प्रत्येकीचं कुणाचं पोचलंय, कुणाचं अडकलंय, कुणाचं पार्सल अजून मध्ये कुठं पडलंय का काय झालंय, की प्रत्येकाचे ट्रॅकिंग ID आहे, ज्याचा त्याचा कलर ज्याला त्याला गेला पाहिजे, कुणाची तुटफूट झाली, कुणाचं डॅमेज निघलं, म्हणजे भरपूर काहीतरी कुटाणे असते. तर असं नाही का केलाय उभा बिझनेस आणि छापा लागल्या लगेच छापायला पैसे छापायला लागले, अरे असं नसतं, बोलण्याची पद्धत असते.
पैसे छापायच्या मागं पळायला लागले आणि तुम्हाला त्रासच काय होतोय मला तेच कळत नाही. फक्त हे लोक आहे ना निगेटिव्ह कमेंट करणारे, हे यांच्या ओरिजिनल आयडीवर नाही कमेंट केल्या पाहिजे, ओरिजिनल.
कसं का असं ना, तर काय असं काही चूक भूल झाली असेल तर माफी असावी ताई दादा काकू सगळे मोठे. आम्ही जसे प्रत्येक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो तसं ही पण केली. पण हे असं रोज ती 1-2 दिवस झाले का महाग विकताय हे विकताय, अरे आमच्या देवाला माहिती आहे की आम्ही कसं विकतोय, महाग विकतोय का कसं विकतोय, बस एवढंच.
आणि ज्याला पटन ते घेतय, ज्याला पटल ते, हो, ज्याला पटल ते घेतय.
याच्या पलीकडं हा
एका ताईने एक साडी ऑर्डर केली ना, ती अजून 4 करते, अजून 4 जणींना सांगते, ज्याला आवडल ते घेते.
हो.
आणि ज्याला नाही घ्यायचं, ज्याला व्हिडिओ नाही पाहायचा त्यांनी कृपया करून पाहू नका, पॉझिटिव्ह कमेंट करू नका, निगेटिव्ह पण कमेंट करू नका.
आणि ऍक्सेप्ट आहे, एखादा पीस निघू शकतो डॅमेज, काही फॉल्टेज असू शकतो, मान्य आहे आम्हाला त्या गोष्टींचा.
कारण हजारोनी साड्याचं हो पॅटर्न येतात.
एखाद्या ताईंना गेला पण असेल तर त्याच्याबद्दल पण आम्ही म्हणजे ऍक्सेप्ट आहे आम्हाला. बाकी याच्याबद्दल म्हणजे विषय दुसरं काही बोलायचं नाही. कृपा करून ज्यांना निगेटिव्ह मध्ये न्यायचंय त्यांनी कृपा करून हात जोडून विनंती आहे, आमची व्हिडिओ पाहू नका आणि निगेटिव्ह कमेंट करून आम्हाला म्हणजे डोक्याला तापच करू नका डायरेक्ट, आहे का नाही? कारण आमचे अख्खे घरांचे सगळ्यांचे मन इतके हळवे आहेत ना की एका कुणी असं थोडं जरी काही बोललं ना, मन असं इतकं दुखतं ना की त्याला मनाला नाही वाटत.
बंद करा म्हणते चॅनल, काही गरज नाही.
हा,
कारण बाकीचं आम्ही पाहतो त्यांच्या याच्या खाली खूप निगेटिव्ह कमेंट्स असतात व्हिडिओ खाली, त्यांना फरक नाही पडत पण आम्हाला पडतो. तुम्ही किती जरी म्हणले ताई लक्ष नका देऊ, ताई हे नाही करायचं, पण माणसाच्या डोक्यावर थोडासा का होईना मन आहे शेवटी, दगड नसतं, परिणाम होतो. आणि आमचं काही त्याच्यावरच चाललेलं नाहीये. आमचे इन्कम सोर्स भरपूर येतं, आमचे सगळं म्हणजे आता काही आहे सांगायची गरज नाहीये, पण चला आम्हाला एक आवडतं काहीतरी करायला, बसून हे करू सर, आणि कुठेतरी सक्सेस आम्हाला मिळतंय म्हणून आम्ही करतोय.
आणि जे पण केले ते सगळं.
नसतं मिळत तर नसतं केलं.
आणि हो, सक्सेस मिळतंय म्हणजे ती मेहनत केलं तरच सक्सेस मिळतंय, नाही मेहनत केल्यावर असं बसून कुणाला सक्सेस भेटणार नाही. बस एवढंच म्हणणं आहे. आणि केलंय तर आतापर्यंत जे पण केलंय ते इतकं म्हणजे रात्रंदिवस एक करून शून्यातून विश्व निर्माण केलंय आणि इथून पुढं पण करणार. फक्त विनंती हात जोडून एवढीच आहे का निगेटिव्ह कमेंट करणारी कानाला खडा लावा आणि आमचे व्हिडिओ पाहू नका प्लीज.
लाईव्ह मध्ये पण येऊन काही पण कमेंट लाईव्ह मध्ये पण येऊ ना, मग तुम्हाला एवढं काय मिळतंय काय त्याच्यापासून मला ते तर सांगा.
एवढं जाळ उठतोय, एवढं पोटात दुखतंय, तर कशाला आमचं तोंड बघताय तुम्ही, कशाला व्हिडिओ बघताय?
मग एखाद्या व्यक्तीला जर आपल्यापासून म्हणजे ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होते, आमचं तर असं आहे, एखाद्या व्यक्ती जर आम्हाला हे झालं ना काही तर ते आम्ही त्याचा विषय सुद्धा घेत नाही, डायरेक्ट म्हणजे आपल्या लाईफमधूनच कट, नावच नाही.
ज्याला लई निगेटिव्ह लिहायचंय त्यांच्यासाठी. आणि आमचं म्हणजे आमच्या याच्यामध्ये हे आहे की समोरच्या माणसाचं मन दुखवणं याच्यापेक्षा मोठं पाप या दुनियामध्ये कुठलंच नाहीये, कुठलंच नाही याच्यापेक्षा मोठं पाप. तर चला असो, काय असेल ते ह्या गोष्टी काहीतरी शेअर करू वाटत होते, नव्हतं राहत कुठंतरी. ताई मला म्हणायची आपण नको शेअर करायला, मी तिला म्हणायची करावा की नाही करावा, पण म्हटलं चला आपण सगळं काही शेअर करतो.
आता काही ना वाटन की आता मागं पण एकदा थोडंसं बोलले ते एका ताईंची लगेच कमेंट आली, ब्लॉग उघडून पहा म्हणलं तर यांची वचवच सुरू झाली बिझनेस बद्दल. अरे बीबी वचवच काय आहे, तुम्ही आमचं डेली रुटीन बघताय आणि तुम्ही आमचे डेली ब्लॉग बघताय, मग डेली ब्लॉग मध्ये आमचा बिझनेस पण आला ना, त्याच्याबद्दल जर आम्ही एखादं वाक्य बोललो तर त्याच्यात वचवच काय आली मला ते सांगा, काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? हा,
आणि असं नाही ना का आमचं ते हेच नाहीये की प्रत्येक घरातलं पूर्ण भांडणं तणणं दुनियादारी, घरात काय झालंय काय सगळं काही थोडी ना आम्ही पब्लिक समोर मांडू शकत नाही ना. जे देण्यासारखं आहे, जे घेण्यासारखं आहे तुम्ही घेता, आम्ही जे देण्यासारखं आहे आमच्या मना आम्हाला जे येते तेच आम्ही देतो.
आणि आम्ही नाही मांडत
याच्या पलीकडं जर लोकांना नुसता मसाला लागतो, घरामध्ये काही भांडणं तणणं असले का मग पूर्ण मन लावून व्हिडिओ बघणार, मग लय चांगलं, असं नाही होऊ शकत ना, असं होऊ शकत नाही, आहे की नाही?
नाही, तसं आम्ही कधी शेअर करू शकत नाही.
तर चला,
जे आहे आमच्या रेसिपीज आहेत किंवा मग आमचं जंगल विला तुम्हाला पाहायला आवडतो ते आम्ही दाखवतो. आमचे जे प्राणी आहेत जंगल विलामधले ते लहान लहान मुलं खूप मोठ्या म्हणजे यांनी मन लावून बघतात ते आम्ही दाखवतो. आमच्या रेसिपीज काही ताईंना आवडतात साध्या सोप्या, ज्या आमच्या टिप्स आहेत ज्या आम्हाला माहिती आहेत किंवा आमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये ज्या माहिती आहेत ते आम्ही शेअर करतो. मग बाकी तर आम्ही असं घरचं काही दाखवत पण नाही ना, उचापाट्या कधी असं काही सांगत पण नाही, काही शॉपिंग वगैरे आणली ती दाखवतो आम्ही. तर जेवढं घेण्याजोगं आहे तेवढं घ्या, नाही पटलं लाईक करू नका, डिसलाईक करा, अनसबस्क्राईब करा, पण कृपया करून कोणत्याच कधीच कोणत्याही ना इन्फ्लुएन्सरला किंवा कुठलाही ब्लॉगर असो किंवा कुठलाही तुम्ही चॅनल पाहत असाल ना तर त्याला कधीच निगेटिव्ह कमेंट करू नका. निगेटिव्ह कमेंट हा
कोणालाच नका करू, कोणालाच नाही. कारण एक एखादा माणूस समोर एवढ्या मेहनतीने तो व्हिडिओ बनवून जर तुमच्यापर्यंत पोहोचवतोय ना, तर त्या व्हिडिओ मागं त्या बिचाऱ्याची एवढी मेहनत असती ना, पण त्याला जर एका कमेंट निगेटिव्ह आली ना, त्या माणसाचा दिवस खराब जातो, पूर्ण दिवस.
कष्ट. आजकाल रोस्टिंग वाले पण किती म्हणजे जणांना किती किती कशा प्रकारे रोस्ट करतात, पण त्या चॅनलवाल्याने विचारणे आता आज आम्ही 2 लाख सबस्क्रायबर व्हायला त्याच्या मागची किती मेहनत आहे ना ती आमच्या आमच्या जीवाला माहिती आहे की इथपर्यंत येण्यासाठी आम्ही काय काय किती मेहनत केलेली आहे. तर ती मेहनत पाहिजे त्या बिचाऱ्या जो पण असेल युट्यूबर किंवा कुणालाही निगेटिव्ह बोलताना त्याच्या मागची त्याची मेहनत थोडीशी का होईना पाहिजे, कारण माणूस आहे, माणसाला थोडं का होईना देवाने थोडंसं का मर्यादा दिलेली आहे, ती विचार करूनच कमेंट करायची. कुणाला आपल्याला कुणाचं नाही आवडलं ना सरळ पाहायचं नाही, पण कधी कुणाला वाईट बोलायचं नाही, वाईट बोलायचंच नाही कुणाला कधी.
निगेट नाही बोलायचं कधीच नाही.
काहीच आपल्याला त्याच्यापासून फायदा आहे का? काही फायदा असता मग बोलू शकता, एक रुपयाचा फायदा नाहीये, पण तरी पण आपण त्या व्यक्तीला काही पण अनसीन बकत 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 चाललोय, काय त्याचं म्हणजे काय आहे का त्याचा उपयोग आहे का सांग ना तू.
तेच ना. ठीक आहे, चला आजच्या या आमच्या बोलण्यातून जर कुणाचं मन दुखवलं असेल तर त्याबद्दल सुद्धा माफी असावी ताईंनो सगळ्यांना. तर कसं आहे की कळकळ लागली, सांगा वाटलं म्हणून सांगितलं.
थोडंसं कळकळ लागली की काय आपण काय चुकीचं करतोय नेमकं आणि काय लोक कुठल्या कुठं काही म्हणजे काही पण कुठं पण व्हायला लागले काय, म्हणजे जे लोक अगोदर चांगले कमेंट्स करत होते त्यांचंच थोडंसं जाऊ द्या त्याला, असो आता शेअर करावं वाटलं म्हणून करतोय.
तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं मी रोज म्हणते तसंच आजही म्हणन, वेगळं काही म्हणत नाही याच्या व्यतिरिक्त, पण काही गोष्टी अशा होत्या की ते सांगू वाटल्या. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.